पैठण विधानसभा निवडणुकीत विजयी झाल्यानंतर पहिल्यांदाच नवनिर्वाचित आमदार विलासबापू भुमरे यांचे पैठण नगरीत आगमन झाले. या निमित्ताने शहरवासियांनी फटाक्यांची आतिषबाजी करत ढोलताशांच्या गजरात जोरदार स्वागत केले. विधानसभा निवडणुकीच्या मतदानाच्या चार दिवसांपूर्वी एका किरकोळ अपघातात विलास बापू भुमरे हे गंभीर जखमी झाले होते. त्यांच्यावर छत्रपती संभाजीनगर, मुंबई येथे उपचार सुरू होते. रुग्णालयात उपचार घेत असताना विलास बापू भुमरे हे पैठण विधानसभा मतदारसंघातून मोठ्या मतफरकाने विजयी झाले होते. त्यानंतर आमदार विलासबापू भुमरे यांचे पैठण शहरात पहिल्यांदाच आगमन झाले. सकाळी पैठण पंचायत समितीच्या कार्यालयात अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या वतीने शॉल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, पुष्पहार देऊन जोरदार स्वागत केले. यावेळी पंचायत समिती गट विकास अधिकारी मनोरमा गायकवाड, पैठण पोलीस निरीक्षक संजय देशमुख, सहाय्यक गट विकास अधिकारी राजेश कांबळे, ग्रामविस्तार अधिकारी दशरथ खरात, शिक्षण विभागाचे अधिकारी सतीश आखेगावकर यांची प्रमुख उपस्थिती होती. यानंतर पैठण पंचायत समितीच्या आवारात नियोजित दिव्यांग भवनाचे भूमिपूजन नवनिर्वाचित आमदार विलासबापू भुमरे यांच्या हस्ते करण्यात आले. सायंकाळी नाथ समाधी मंदिर परिसरात पैठणचे नगरसेवक भूषण कावसणकर यांच्या वतीने क्रेनच्या साहाय्याने भव्य पुष्पहार घालून स्वागत करण्यात आले. त्यानंतर विलासबापू भुमरे प्रतिष्ठानचे संयोजक शेखर शिंदे यांच्या वतीने आमदार भुमरे यांचा लाडू तुला करण्यात आली. Gautam Badkar, M C N news, Paithan.